काय केले का जेवाला?
आज जेवायला लय स्पेशल केलंय.
काय केले ती तर सांगा.
इडली सांबर केलंय, परत आप्पे चटणी केलंय, परत डोसा, बटाट्याची भाजी केली.
सगळं वर्ष जेवण आजच केलंय काय? काल भांडण केल्यामुळे केलंय सगळं.
हे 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 हे. मला खावाट आले म्हणून माझ्यासाठी केलंय. लय खुश होऊ नका तुम्हाला दिल म्हणून.
ते काय आम्ही सोडणार आहे, खाणारच आहे.
दिलं तरीच खाताल ना.
ही इडली एवढीच.
माझ्यापुरती केल्या म्हणून सांगितलं तुम्हाला.
आणि हे पण एवढंच.
हा, ते पण माझ्यापुरतच आहे.
आणि हे काय गुळवणी?
सॉरी, डोशाचं पीठ आहे ती गुळवणी. मग गुळवणी कसं सोबत खाते.
आणि ते काय बारका कुकर काय लावली ती?
ते आप्याचं भांड आहे.
कुठं आहे ती चटणी? दिसना ना काय दिसना.
तिथं आहे चटणी.
कोशिंबीर पण केली काय ती?
कोशिंबीर नाही, ती आप्याचं पीठ आहे ती. त्याचा एक डोसा सोडणार आहे मला छान. नुसतं नाव ठेवायलाच आहे मग.
आज आहे मग चमचमीत झमझमीत खायला.
तुम्हाला नाही देणार, लय खुश होऊ नका तुम्ही.
आणि ते आम्ही घ्यायचं राहणार आहे का?
मग नाही दिल्यावर कसं घेणार आहे?
घेणारच आहे आम्ही.
दिलं तर घ्यायचं ना. रोज तर लय म्हणताय की दिल्याशिवाय हाताने पोट भरत नाही आणि हे नाही, आता देत नाही की.
अजून एकदा भांडण होत त्याला मग.
चालतंय की, झाले तर झाले, पण तुम्हाला जेवायला देणार नाही. जावा बाहेर. लय म्हणत होता ना.
जाऊ दे, 500 रुपये दे गपचिप, जाऊ दे, बाहेर जायचं आहे मला.
कशाचे 500 रुपये दे तुम्हाला?
जाऊन यायचं आहे मस्तपैकी ओके मध्ये होऊन.
कालचं कमी पडले वाटतं ना, जे आज ओके मध्ये होऊन येत आहे. काय नाही.
द्या लवकर.
हे काय सगळं टाकून द्यायचंय केलं तुम्हाला ओके मध्ये होऊन यायला आणि द्यायला.
बिर्याणी आणायची होती मला मस्तपैकी बाहेर.
हा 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 बिर्याणी, बिर्याणीच्या वस्तू केली की.
खातीन तू मग ही?
देते की तुम्हाला माझ्या पोटात पोटात दुखात.
तुझ्या पोटात दुखेल म्हणून देणार आहे काय?
मग.
हुशार आहे की, अति हुशार आहे तू.
तुमच्यासोबतच राहून राहून झाली.
उरका बारा बारा आणि 500 रुपये दे गपचिप, नाही भांडण होत्याला 500 रुपयासाठी अजून.
हा रुपया भरणार नाही, कुठले देऊ? जावा कामाला आणि कमवा आणि घ्या तुमचे तुमचे 500 रुपये. सवय लागले आहे ते पिठावर रेवटा मारायची, दुसरं काय.
भांडण केल्याशिवाय तू काय ऐकणार नाही, आम्हाला माहितच आहे.
नाही, आम्ही का तुम्हाला रुपये देणार नाही.
बरं जाऊ दे, गपचिप दे 500 रुपये.
नाही बाबा, आता सुद्धा देणार नाही.
वर का आता जेवायला भुका ते लागली ते आम्हाला.
झालं, 10 मिनिटं फक्त आता.
हम्म. कधी व्हायचं काय माहित ह्यांचं.
किती घंटे होता माणसाच्या मागं? इकडून तिकडून चक्रा मारायला होणार कसं का?
जादू होणार आहे.
लय कुठलं.